Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माहूर नांदेड. घरकुलाची बिल काढण्यासाठी लाभार्थ्याकडून गोळा केलेले पैसे घेऊन अभियंत्याला दिले. ग्रामरोजगार सेवकाचा रुई ग्रामसभेत लिखित खुलासा. श्री क्षेत्र माहूर तालुक्यातील रुई येथे सरपंच लता गणेश राऊत यांच्या अध्यक्षतेत शुक्रवार दिनांक तीस मे रोजी ग्रामपंचायतीची ग्रामसभा पार पडली. या ग्रामसभेत ग्रामरोजगार सेवक अशोक दत्ता मानतुटे हे घरकुलाची बिल काढण्यासाठी आपल्याकडून पैसे उकळतात अशी तक्रार अनेक घरकुल लाभार्थ्यांनी केली. या संदर्भात धारेवर धरला असता ग्रामरोजगार सेवक मानतुटे यांनी घरकुल लाभार्थ्याकडून गोळा केलेले पैसे अभियंता श्रीरामे यांना दिले असा लिखित खुलासा केला. सदरचा ठराव एकमुखाने मंजूर झाल्याने तालुक्यात एकच खळबळ माजले आहे. रुई ग्रामपंचायतच्या ग्रामसभेत रमेश शेळके, सुभाष पिंपळे, संजय मानतुटे, गयाताई गयाबाई अंकुर, पंडित मानतुटे, शारदा काळंबाडे, काशीनाथ चांदणे, रुक्मिणी आगिरकर व कविता मुरखे या लाभार्थ्यांनी घरकुलाची बिल काढण्यासाठी ग्रामरोजगार सेवक अशोक मानतुटे यांनी वारंवार पैसे उकळले असा लेखी व तोंडी आरोप केला. त्यावरून मानतुटे यांनी घरकुल लाभार्थ्यांची बिले काढण्यासाठी जमा केलेले पैसे आपण अभियंता श्रीरामे यांना दिल्याचा लेखी जबाब दिला. या प्रकरणी अभियंता श्रीरामे व रोजगार सेवक मानतुटे या दोघांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करणारा ठराव एकमुखाने मंजूर करून पुढील कारवाईकरिता पंचायत समिती कार्यालयात पाठवण्यात आला. ग्रामसभेला भाजपा तालुकाध्यक्ष निळकंठ मस्के, नागोराव सुर्वे, संजय सापेकर, गुमानसिंह चुंगडे, गजानन मानतुटे, उत्तमराव सुकळकर, परसराम भोयर, तानाजी केशवे, गणेश राऊत यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.